चल, तुला घ्यायला आलोय मी.
कधी आले तुम्ही?
आत्ताच आलोय 2 तासापूर्वी. घरी तू दिसली नाही, मग डायरेक्ट मला समजलं की इकडे आलेली तू, म्हणून डायरेक्ट इथं आलोय. तुझ्याशिवाय कसं काय राहीन मी? मला तिथं 5 मिनटं कटत नव्हते. मी कसं काय दिवस काढलेत वर्षभर मला माहिती आहे.
आणि तुम्हाला तिथं किती महिने झाले सांगा बरं?
वर्ष झालं तिथं.
मग वर्षभर झालं ना, मग माझे काय हाल झाले ते माहिती का तुम्हाला?
काय झाले?
काय झालं? तुम्ही रागाच्या भरात मारलं माणसाला आणि तुम्ही गेले.
मग आता आपल्या लाईट तोडाय आलो, काय करीन मी?
अहो मग लगेच मारायचं का? ते पण सरकारी अधिकाऱ्यावर.
आता तेव्हा आपली लाईट तोडा आलो, वायरमॅनला काय सुट्टी देईन का मग मी?
अहो पण लगेच मारायचं का? तुम्हाला समजतं का नाही थोडं? वर्ष झाले तसे तुम्ही जेलमध्ये.
होत असतं आता माणसाकडून, परत कशाला करीन मी? ते आणि ते माझ्या आता दहशतच अशी गावात झाली, टाप सुद्धा नाही व्हायची कोणाची यायची.
अहो होत. अहो कसली दहशत ही? तुम्ही उद्या त्याला मारणार आणि त्यांनी तुम्हाला मारल्यावर मग? हा
मी एक ना एकच झालं, फिट अँड फिट झाली म्हणेन.
फिट तुम्हाला तर जराशी पण लाज नाही वाटत बघा अजून बोलायला. अजून तुमचा रुबाब तोच आहे का? एवढे वर्ष झाले ना तर जेलमधून आले तुम्ही, सुधरा आता.
मी काय प्रोफेशनल हाणामारी करतो काय तेव्हा? ते आता झालं चुकून त्याला 5 मिनिटं.
चुकून नाही झालं, तुम्ही त्याला मुद्दामच मारलंय. किती केलं तर ते सरकारी माणसं आहेत ना.
मग असे तोडून द्या म्हणायचं वय.
अहो पण तुम्ही नीट बोलले पण असते त्यांना. तुम्ही जेलमध्ये गेल्यानंतर माझं किती तिथं राहणं हे केलं लोकांनी, किती काय काय बोलायचे मला, हिचा नवरा जेलमध्ये गेलाय, याने माणसाला मारलं. आणि गावातले तरुण पोरं सुद्धा माझे छेड काढायचे, वाईट नजरेने बघायचे मला.
तू तिथंच कानसडीत लावायची नाही एखाद्याच्या.
कसं लावणार म्हणजे? तुम्ही केलंच तसा पराक्रम तर मी आले मग इकडं निघून.
अरे पण एवढं काय केलं मी? झालं माझ्याकडून चुकून, सारखं सारखं करतो का मी तेव्हा? याच्या आधी काय हीच केलंय का?
एवढं काय केलं? एक वर्ष जेलमध्ये राहून आले तुम्ही.
तुम्हाला सारखी आठवण करून दे जरूर. तिथं जे ऐकलं तीच तू सारखी आठवण करून दे.
मग काय बोलू अजून?
इथं काय
तुमचा राग आहे ना तुम्ही कमी करा. उद्या एखाद्याचं डोकं फोडताल, एखाद्याला मारणार, अजून काय करणार मग तुम्ही?
काय करेन मी? का मग डोकं फोडीन कोणाचं?
आयुष्यभर जेलमध्ये राहावं लागेल मग समजन तुम्हाला.
तू तर असं जणू काय मी रोजचे चोऱ्या माऱ्या करतोय, एखाद्याला हानमार करतोय, डोकं फोडतोय, असलं करतो का मी? ह्याच्यासाठी आधी कधी केलं का? विचार बरं, कोणाला काय केलं का? अरे मी आता सरळ सरळ न्यायला आलो तर तुम्हाला लगेच असं ऐकवायला लागली.
म्हणजे तुम्ही अजून पण नाही सुधारले है ना?
काय सुधारायला?
तुम्ही बोलता कसे अजून?
सुधारायला काय केलं? काय केलं मी? बोलायचं नाही म्हणजे मी माझ्या बायकोला न्यायला आलोय, कोणाला आलोय, तूच असं ऐकवायला लागली मला.
अहो, काय नितीनराव, कधी आले?
आत्ताच आलोय, 2 तास झालं आणि लगेच इकडं आलोय. ही घरी नाही कळलं मग कुठे येणार मी?
घरी नाही म्हणजे?
इकडं आणली तुम्ही माहेराला, मी तिकडं बघितलं, म्हणलं कळलं मला इकडं आणलेली तुम्ही.
अहो मग आता तुम्ही पराक्रम करून गेला, ह्यांचे काय हाल चाललेत मागच्यांचे. तुम्ही काय आता एक संडे नाही राहिली, तुमच्या मागं बायको आहे, उद्या पोरं होत्यान, त्यांचा विचार करा की जरा.
अहो मी काय सारखं करतो का? ही जी जणू काय मला असं समजते की मी रोज एखादं डोकं फोडतोय.
अहो, रोज नाही फोडत मान्य आहे.
नाही होणार माझ्याकडून, चुकलं माझ्याकडून, झालं त्यावेळेस, झालं 5 मिनिटाच्या राग, ती बी तिथंच होती.
अहो राग बीग सगळं ठीक आहे, पण जरा मागचा पुढचा पण विचार करायचा असतो.
नाही झालं त्यावेळेस, आता इथून पुढं कशाला करीन मी?
हे बघा, तुम्ही एकटे नाही राहिले, तुमच्या मागं आता संसार आहे, जरा जाणीव ठेवा त्याची. अहो अशीच लोक गेलेली असतात जेलमध्ये, कोण 302च्या अंडर जाते, कोण काय गुन्हा करून जाते. अहो 5 मिनिटाचा असाच राग असतो तुमच्यासारखा, पण त्याच्या पायी अख्खं आयुष्य जाते का नाही त्यांचं?
हा जात आहे ना, मी बी आता एक वर्षभर राहिलो ना, तर मला बी माहिती आहे ना काय काय हाल होते तिथं.
बरं आयुष्यात तुमचा पैसा गेला तुम्ही परत आणतान, कुठली वस्तू गेली ती परत आणतान, तुमचं एक वर्ष कोणतरी दिन का आणून परत?
नाही देणार कोणी.
हे सगळं नुकसानच आहे की नाही? आणि 5 मिनिटाच्या क्षणिक रागासाठी तेव्हा राग बीग आवरायला शिका आता जरा.
नाही.
काय असं ना ते कायद्याने करायचं.
नाही होणार माझ्याकडून, माझ्याकडून परत झाले हो. तू ये इथं कायमची, माझं जर चुकलं वाटलं तर तुला परत तर कशाला मी करेन? एकदा एकदा सजा बघून आले माहिती आहे का?
आणि हे बघ, पश्चाताप हे सगळ्यात मोठं प्रायश्चित असतं.
मी म्हणतोय ना मी नाही करणार म्हणून.
त्यांना वाईट वाटतंय ना आता, तू बी झालं गेलं दे ना सोडून. नवरा येतो तो चुकला तर तू आपलं पदरात घालायचं असतं.
चल बरं तू आधी पहिलं घरी चल, नाही परत करणार.
मी कुठं काय बोलते दादा मग?
चल, परत नाही करणार मी.
नाही बरं ठीक आहे, आलाय तुम्ही, चहा पाणी घ्या थोडं आणि मग जावा.
हां.
हा.
असं बाहेरूनच माघारी जाते तुम्ही.
चल.
चला या आतमध्ये.